संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचं बिगुल वाजलेलं आहे. अशातच रायगड जिल्ह्यामध्ये महायुतीमध्येच कलगीतुरा होताना पाहायला मिळतोय. आता आपल्यासोबत राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले हे आता आपल्यासोबत जोडलेले आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार घेणार आहोत की निवडणुकी शेवटच्या टप्प्यामध्ये आलेले आहेत, दोन तीन दिवस बाकी आहेत, आपली महाडसाठी रणनीती कशी असणार आहे?
आज पहिला <clears throat> महाडमध्ये दोन तारखेला होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या आणि संपूर्ण जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात दहा नगरपालिका महाडमध्ये आपल्या सॉरी जिल्ह्यामध्ये आहेत. त्यामध्ये दक्षिण रायगडकडं आमच्या <clears throat> Mahad, Shrivardhan, Roha, Alibag आणि मुरुड, पेण ह्या इकडे आहेत. तिकडे खालापूर खालापूर तालुक्यामध्ये खोपोली आले, आपल्या कर्जतमध्ये कर्जत, माथेरान आणि तिकडे एक उरण. तर अशा ह्याच्यामध्ये आमचे बलाबल आहे, आम्ही लढतो आहे. पाच ठिकाणी आमची भारतीय जनता पार्टीबरोबर युती झालेली आहे आणि तीन ठिकाणी आमची युती झालेली नाही आहे. तरी पण आम्ही आमच्या परीने आमच्या ताकदीवरती लढतो आहे. एकनाथ शिंदे साहेबांचं पाठबळ, कार्यकर्त्यांचं पाठबळ, त्यामुळे महाड नगरपालिका, श्रीवर्धन आणि रोहा या पुऱ्या ताकदीने आम्ही लढतो आहे. तर त्याप्रमाणे आम्हाला खात्री वाटते की ह्या नगरपालिका आमच्याकडे येण्याची शक्यता आहे. तसं वातावरण आहे आणि तसे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत.
सुनील तटकरे बोलतात, मी युतीचं प्रामाणिकपणे काम केलं, माझ्यावरती वारंवार आरोप केले जात आहेत, मात्र अ, आता महाडमध्ये मी खास करून लक्ष देणार आहे. काय सांगाल?
चांगली बाब आहे. खा महाडमध्ये लक्ष दिलं तर आणखीन महाडचा विकास करता येईल. आम्ही तर केलेलाच आहे, पण त्यांच्या माध्यमातून होईल. मग काय, जसं आम्ही पण रोह्याकडं, श्रीवर्धनकडं, म्हसळा, तळा, मानगावकडं लक्ष देतो आहे, तसं त्यांनी द्यायचं ठरवलं असेल तर हरकत नाही आहे. चांगली बाब आहे, कारण प्रत्येकजण आपापला मतदारसंघ सोडून जर दुसऱ्या मतदारसंघाला जर मदत करत असेल तर त्याच्यावरती आनंद काय असू शकतो.
रायगड जिल्ह्यात किती आपल्या नगर परिषद येऊ शकते?
रायगडमध्ये आमच्या पाच ते सहा येतील असा आम्हाला आशावाद आहे.
रायगड जिल्ह्यामध्ये पाच ते सहा नगर परिषदेवरती आमचा भगवा फडकर असा या ठिकाणी त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. Swaraj Darshanसाठी तुकाराम सावंत, महाड, रायगड.